शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आपल्या हळदीच्या प्लॉटमध्ये व्हिडिओ घेण्यासाठी आलो. आपल्या या हळद प्लॉटला लागवड करून आज जवळपास 40 ते 42 दिवस पूर्ण झाले. या 42 दिवसामध्ये आपण काय काय आपल्या शेतामध्ये प्रक्रिया केली ते आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. आज अशा पद्धतीनं एकदम चांगल्या प्रकारे हळद आपली दिसत आहे. आज याच्यामध्ये आपलं माती लावण्याचं काम चालू आहे. थोडं एक 8 दिवस माती लावण्यासाठी आपण थोडं लेट झालो, कारण मध्ये 8-10 दिवस कंटिन्यू पाऊस असल्यामुळे आपल्याला माती लावता आली नाही. तर ते आज आपण काम चालू केलेलं आहे. तसं आज पण एकदम अशी यायला पाहिजे तसं रान वळणसार आलेलं नाही, पण पावसाची भीती असल्यामुळे आपण आज हे काम पूर्ण करायचं ठरवलेलं आहे. याच्यामध्ये आपण 8 दिवसा अगोदर 8-10 दिवसा अगोदर आपण या 2 तासाच्या मध्ये खत पेरून घेतलं होतं. त्याच्यानंतर आपण एक जैविकची ड्रिचिंग घेतलेली आहे. त्या ड्रिचिंगमध्ये आपण प्रामुख्यानं हुमणी अळीसाठी, कंदसडीसाठी आणि बुरशीसाठी औषध वापरलेलं आहे. ते आपण त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीनं आपली हळद आज डेव्हलप झालेली आहे. कुठं काही करपा नाही, कोणता तांबेरा पण नाही आणि हुमणीचा पण प्रादुर्भाव नाही. कलर पण हिरवा आहे. सगळ्या गोष्टीत आतापर्यंत आपण पास झालेला आहोत. यावर्षी आपल्याला हळदीमध्ये 40 क्विंटलपेक्षा वर उत्पादन काढायचं आपलं टार्गेट आहे. दरवर्षी आपण 40चा ॲव्हरेज घेतो. यावर्षी थोडं जास्त निघालं पाहिजे. काही तुम्हाला जर याच्याबद्दल काही चुकीचं वाटत असेल, तुम्हाला याच्यापेक्षा काही चांगलं जमत असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा याला काय करायला पाहिजे. तसं आपण आपल्या मनानं चालत असतो, पण कोणाला जर चांगला अनुभव असेल तर तुम्ही तुमचे प्रश्न पण मांडू शकता आणि तुमचा अनुभव पण सांगू शकता. पूर्ण हळदीचं शेवटपर्यंत नियोजन तुम्हाला जर पाहायचं असेल तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या हळद उत्पादक कोणते मित्र असतील तर त्यांना सांगा.
अशा पद्धतीनं आपण भर मारायचं काम आज चालू करत आहोत. हे दिसायला ते हे तास आपले भर मारायचे राहिलेले आहेत. या तासातून आता आपली मशीन तिकडे गेलेली आहे. तर 8 दिवस झाले आपण कोणता व्हिडिओ टाकला नव्हता, त्यामुळे मध्येच मशीनचं काम थांबून तुमच्यासाठी एक 4-5 मिनिटाचा व्हिडिओ घेत आहोत. थोडं रान आपलं ओलसर असल्यामुळे माती जास्त खाली राहत आहे, पण हरकत नाही. हे जे पॉवर वीडर दिसत आहे ते आपल्या घरचंच आहे, त्याच्यामुळे आपण कधी पण मध्ये त्याचा वापर करू शकतो. तुम्हाला आज बऱ्यापैकी आपण हळद दाखवण्याचा प्रयत्न करतो. याच्यामध्ये आपण सुरुवातीपासून काय काय केलं हे जर सर्व माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आपले पहिले जे व्हिडिओ टाकलेले आहे ते व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहून घ्या, नक्कीच तुम्हाला या गोष्टीचा फायदा होईल. अशा पद्धतीनं आपण आतापर्यंतचं हळदीचं नियोजन केलेलं आहे. आज घाटापर्यंत तुम्हाला कधी दाखवलं नाही, पण चला आज दाखवतो. कुठंच आपल्या शेतात पाणी साचणार नाही याची पण आपण चांगली काळजी घेतलेली आहे. अशा पद्धतीनं एवढी 2.5-3 फुटाची साईडनं आपण इकडून पाणी जाते तिकडून नाली पण काढून दिलेली आहे. याला आतापर्यंत आपण एक निंदन पण दिलेलं होतं. खत पेरायच्या अगोदर मजुराच्या सहाय्याने एकदा आपण हळद पूर्ण निंदून घेतली. आता हे बारीक बारीक गवत जे दिसत आहे आपल्या मशीननं ते निघून जाते. हा आपला प्लॉट पूर्ण 2.5 एकरचा आहे आणि त्या ऊसाच्या समोर ऊसाच्या खाली 1 एकरचं क्षेत्र आहे. असं एकूण आपलं 3.5 एकरचा प्लॉट आपला या वर्षीचा आहे. नक्कीच तुम्हाला माहिती जर आवडली, काही प्रश्न असतील तर सांगा, विचारा. आपल्या प्रोफाईलवर माझा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. हळदीमध्ये मित्रांनो सांगायचं झालं तर तुम्हाला ॲव्हरेज घ्यायचा असेल तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या आता बोलण्याहून अनुभवावरून एक सांगतो, हळदीची लागवड फार शेतकरी खूप पतली करतात, म्हणजे एकरी 7 क्विंटल 8 क्विंटलच बेणं वापरतात.
थोडी हळदीची लागवड आपल्याला दाट करायला लागेल. त्याच्यामधलं आपल्याला जे आपलं बेणं राहते ते पूर्ण बेणं एक साईजचं बेणं पाहिजे, बेणं लहान मोठं नको आहे, म्हणजे त्याचा स्टंप तुम्हाला एकदम चांगला दिसेल आणि सगळी वाढ पण एकसारखी होईल. तर चला मग मित्रांनो, धन्यवाद. नक्कीच आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.